नमस्कार, रोज उपयोगी येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, पावसाळा चालू झाल्यामुळे लहान मुलांचे सर्दी, खोकला, कफ आणि नाक बंद झाले असेल तर ओवा आणि लसूण भाजून घ्या आणि थोडा धूर निघायला लागल्यावर एका कॉटनच्या रुमालावर टाकून पोटली तयार करा आणि हलके गरम असताना मुलांच्या माथ्यावर किंवा छातीवर शेकवा. याने कफ, सर्दी, खोकला एकदम कमी होतो. नंबर 2, 6 महिन्यांच्या आतील मुलांना सर्दी खोकला असेल तर जायफळ उगाळून ती पेस्ट बाळांच्या माथ्यावर किंवा छातीवर लावा. दिवसातून 2 वेळा हा उपाय करा. 2 दिवसातच सर्दी बरी होते. नंबर 3, रक्तातील गाठी कमी करण्यासाठी डाळिंब हे प्रभावी ठरते. त्यात अँटीऑक्सिडंटचे प्रमाण भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपला रक्तप्रवाह सुरळीत होतो. नंबर 4, रक्तातील गुठळ्या व्हायला प्रतिबंध करतो तो म्हणजे दालचिनी पावडर. तर ही दालचिनी पावडर पाण्यात टाकून घेतली तर रक्तप्रवाह चांगला होतो. नंबर 5, ज्यांचे हातपाय सुन्न होतात किंवा हाडे दुखणे, सुजणे यावर दालचिनी ही खूप इफेक्टिव्ह ठरते. तसेच कोलेस्ट्रॉल, मधुमेह देखील बरा होतो. दालचिनीची पावडर करून काळा चहामध्ये टाकून घेतली तरी चालेल किंवा उपाशीपोटी पाण्यात टाकून घेतली तरी शरीराला खूप फायदे मिळतात. नंबर 6, शेवगा ही अशी भाजी आहे जी खाल्ल्याने मधुमेह, हृदयरोग, संधिवात, बद्धकोष्ठता असा त्रास कमी करण्यासाठी शेवगा खूप उपयुक्त ठरतो. नंबर 7, रानभाज्या या 2 ते 3 महिनेच असतात, पण त्यांचे एवढे गुणधर्म आहेत की त्यात लोह, अँटीऑक्सिडंट, फायबर भरपूर प्रमाणात असतात, तर त्या भाज्या खाल्ल्याच पाहिजेत. नंबर 8, करटोलीमध्ये प्रोटीन्स, लोह, अँटीऑक्सिडंट, फायबर मोठ्या प्रमाणात मिळतात, त्यामुळे ती भाजी पोटावरील चरबी कमी करण्यासाठी ही भाजी उपयुक्त ठरते. नंबर 9, आळूची भाजीतून व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम मिळते. ही भाजी हृदयरोगाचा आणि कर्करोगाचा धोका कमी करण्यास मदत करते. या भाज्यांमधील पोषक गुणांचा लाभ शरीराला मिळण्यासाठी आवर्जून या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. नंबर 10, रोज सकाळी लवंग चघळल्याने अँटीमायक्रोबियल गुणधर्म असतात, जे आपल्या तोंडाच्या आरोग्यासाठी उत्तम असतात. तसेच लवंगामध्ये अन्नपचनासाठी लागणारे एन्झाईम्स असतात, त्यामुळे रक्ताभिसरण सुधारते. उपाशीपोटी लवंग खाल्ल्यास खूप फायदा होतो. नंबर 11, वजन घटवण्यासाठी सुकामेव्याचे स्नॅक्सप्रमाणे सेवन करू शकता. यामध्ये फायबर, प्रोटीन व हेल्दी फॅट्सचा समावेश असतो. नंबर 12, डाएटमध्ये बेरीजचाही समावेश करू शकता, ज्यामुळे बेली फॅट कमी होऊ शकतो. नंबर 13, ग्रीन टी पिल्याने देखील वजन कमी होते. यामध्ये फॅट बर्निंग गुणधर्म असतात, ज्यात कॅलरी कमी असतात व त्यामुळे पचनक्रिया सुधारते. नंबर 14, पावसाळ्यामध्ये घरात चिलटे, माशा खूप येतात, याने आजार देखील वाढतात. त्यासाठी एका पातेल्यात 300 ml पाणी घेऊन त्यामध्ये 2 चमचे लवंग टाका आणि हे पाणी उकळून घ्या. या पाण्याचा कलर पिवळसर झाला की त्या पाण्यात 2 चमचे बेकिंग सोडा टाका आणि गॅस बंद करा.
हे एकत्र करून एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा आणि ओटा, डायनिंग टेबल, सिंक, फळ ठेवण्याची टोपली असेल तर अशा ठिकाणी हे पाणी शिंपडून ती जागा पुसून घ्या. हा उपाय केल्यास घरातल्या माशा, चिलटे, डास देखील कमी होतात. नंबर 15. वय झाल्यानंतर आपली पचनशक्ती मंद झालेली असते, त्यामुळे रोज रात्री जेवणानंतर बडीशेप, ओवा, जवस, खडीसाखर एकत्र करून खावेत. याने लवकर अन्न पचते. नंबर 16. स्तनामध्ये जर थोडी जरी गाठ सारखे जाणवत असेल तर लगेचच डॉक्टरांना दाखवा, कारण काही वेळा गाठी कॅन्सरचे देखील असू शकतात. या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.